विचार केलाय का, SIP माझ्यासाठी योग्य आहे का? कारण सगळेच म्हणतात SIP करा, SIP करा, पण नेमकं कोणासाठी SIP फायदेशीर असते हे फार कमी लोकांना माहीत असतं. आजच्या व्हिडिओत आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत, कोणासाठी SIP योग्य आहे, कोणी SIP टाळावी आणि SIP सुरू करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. तर चला सुरू करूया. SIP म्हणजे काय थोडक्यात? SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजेच नियमित पद्धतीने दरमहा ठराविक रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवणे. उदाहरणार्थ, तुम्ही दर महिन्याला पाचशे, एक हजार किंवा दोन हजार गुंतवता. ते पैसे फंडामध्ये जाऊन शेअर मार्केटमध्ये गुंतवले जातात आणि कालांतराने त्यावर कंपाऊंडिंगचे चांगला परतावा मिळतो. कोणासाठी SIP योग्य आहे? नवशिके गुंतवणूकदार, बिगिनर्स. जे लोक शेअर बाजारात नवीन आहेत पण दरमहा थोडी रक्कम गुंतवू इच्छितात, त्यासाठी SIP हा उत्तम पर्याय आहे. यात मोठी रिस्क नाही आणि थोड्या थोड्या रकमेने गुंतवणूक सुरू करता येते. नंबर दोन, नोकरी करणारे, सॅलरी पीपल. दर महिन्याला पगार येतो, त्यातून काही भाग वाचवतो. अशासाठी SIP म्हणजेच आर्थिक शिस्त ठेवण्याचा सुंदर मार्ग. जसं तुम्ही घरभाडं, बिल किंवा ई एम आय देत असता, तसंच SIPला सुद्धा monthly E M I of wealth creation समजा. नंबर तीन, विद्यार्थी किंवा करिअरची सुरुवात करणारे, यंग इन्व्हेस्टर. लहान वयात सुरू केलेली SIP वेळेच्या जोरावर प्रचंड वाढ दाखवते. उदाहरणार्थ, जर बावीसव्या वर्षी तुम्ही फक्त एक हजारची SIP सुरू केली, तर साठव्या वर्षी तीच गुंतवणूक कोट्यवधीपर्यंत पोहोचू शकते. चार, लांब पल्ल्याचे उद्दिष्टे ठेवणारे, लॉंग टर्म गोल सीकर्स. ज्यांना मुलांचे शिक्षण, लग्न, घर खरेदी किंवा निवृत्ती नियोजनासाठी पैसे साठवायचे आहेत, त्यासाठी SIP उत्तम आहे. SIPचा कालावधी जितका जास्त तितका मोठा फायदा. पाच, ज्यांना मार्केट टायमिंग समजत नाही, नॉर्मल इन्व्हेस्टर. मार्केट कधी वाढेल, कधी कमी होईल हे ओळखणं अवघड असतं. SIPमध्ये दर महिन्याला पैसे गुंतवले जातात, त्यामुळे तुम्हाला मार्केट टायमिंगची चिंता करावी लागत नाही. तुमचं गुंतवणूक ऑटोमॅटिकपणे योग्य सरासरी कमी किमतीवर होते. ह्यालाच रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणतात. कोणासाठी SIP योग्य नाही? जे लोक थोड्या वेळात मोठा नफा अपेक्षित ठेवतात, त्यासाठी SIP योग्य नाही. SIP हा long term wealth creation tool आहे, शॉर्ट टर्म ट्रेडिंग नाही. ज्यांना अल्प अल्पकालीन एक दोन वर्षाच्या गरजेसाठी पैसे गुंतवायचे आहेत, त्यांनी दुसरा पर्याय जसे एफ डी, आर डी किंवा लिक्विड फंड निवडावा. आणि जर एखाद्याची आर्थिक शिस्त नसली, म्हणजे दरमहा नियमित गुंतवणूक शक्य नसेल, तर SIPमध्ये सातत्य ठेवणं कठीण जातं. तर सारांश असा, SIP त्या सगळ्या लोकांसाठी योग्य आहे जे दरमहा थोडी थोडी गुंतवणूक करू शकतात, दीर्घकाळासाठी संपत्ती निर्माण करू इच्छितात.
आणि मार्केटच्या चढ उतारापासून घाबरत नाहीत. SIP म्हणजे slow and steady win the race. थोडी शिस्त, थोडा संयम आणि वेळ हे तीन घटक जपले तर SIP तुमच्या आयुष्यात खरा आर्थिक बदल घडवू शकते. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत SIP सुरू करण्यासाठी योग्य फंड कसा निवडावा. तोपर्यंत गुंतवणूक करत राहा आणि वाढवत राहा. धन्यवाद.